तर आज रोजी या पामराला जो विषय देण्यात आलेला आहे की आपण सर्व विश्वस्तांचे अधिकार, कर्तव्ये, जबाबदाऱ्या आणि त्यामध्ये सभा असे विषय देण्यात आलेले आहेत. तर आपण सर्वांनी सर्वप्रथम हे जाणून घेतलं पाहिजे की आपण विश्वस्त आहात. You are trustees. आपण विश्वस्त आहात म्हणजे काय? तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की सर्वप्रथम विश्वस्त व्यवस्था, न्यास, ट्रस्ट ही एक कायदेशीर संकल्पना असलेली ज्युरिडिकल पर्सन, कायदेशीर व्यक्ती आहे. आणि हा न्यास हा जंगम मिळकतीचा किंवा स्थावर मिळकतीचा असू शकतो. स्थावर मिळकतीचा न्यास म्हणजे प्रामुख्याने आपल्या धार्मिक, आपली धर्मस्थळं आहेत, मंदिर आहे, मठ आहे, मस्जिद आहे, चर्च आहे, आगियारी आहे, सायनेगॉग आहे. अशा या स्थावर मिळकतींचे स्थावर मिळकती या समाजाला अर्पित केल्या जातात त्या स्थावर मिळकतीच्या मालकाकडून. आणि तेव्हा जेव्हा ती व्यक्ती स्वमिळकतीची स्थावर मिळकत ही समाजाप्रती अर्पण करते तेव्हा तो न्यास निर्माण होतो, तो ट्रस्ट निर्माण होतो. आणि हा न्यास हा धार्मिक कार्यांकरता, धार्मिक उद्दिष्टपूर्तींकरता किंवा सामाजिक धर्मादायक उद्दिष्टपूर्तींकरता असू शकतो. तर एकदा हा न्यास निर्माण झाला तर त्या न्यासाच्या संपत्तीचं, मिळकतीचं व्यवस्थापन आणि प्रशासन करण्यासाठी ज्या व्यक्तींची, ज्या विश्वासू व्यक्तींची तो न्यास निर्माता किंवा निर्मात्री ही नेम नियुक्ती करते, नेमणूक करते, ती विश्वासू व्यक्ती म्हणजे आपण विश्वस्त आहात, आपण ट्रस्टी आहात. तर हे आपण सर्वप्रथम लक्षात घेतलं की मी ट्रस्टी आहे म्हणजे मी त्या न्यास निर्मात्याचा किंवा न्यास निर्मात्रीचा अत्यंत विश्वासू व्यक्ती आहे. त्या न्यास निर्मात्याला किंवा न्यास निर्मात्रीला हा विश्वास आहे की मी माझ्या स्वकष्टार्जित उत्पन्नातून जी मिळकत समाजाला अर्पण केलेली आहे ती कायमस्वरूपी समाजाच्या सेवेसाठी, समाजाच्या कल्याणासाठी त्या मिळकतीचं त्या मिळकतीचं उत्पन्न हे त्या त्यांच्या त्या त्या न्यास निर्मात्यातर्फे किंवा निर्मातेतर्फे जो न्यास निर्माण करण्यात आलेला आहे त्याच्या उद्दिष्टपूर्तीसाठी त्या न्यासाच्या मिळकतीचा विनियोग व्हावा असं त्या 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 न्यास निर्मात्याला किंवा न्यास निर्मातीला वाटतं. आणि म्हणून त्या व्यक्तीनं आपल्याला त्या न्यासाची मिळकतही आपल्याला सोपवलेली आहे. मालक, ओनर आणि विश्वस्त ह्या दोन्हीमध्ये अत्यंत धूसर अशी परंतु ठळक अशी रेषा आहे.
हे आपण विश्वस्तांनी लक्षात ठेवलंच पाहिजे. आणि मग इथं आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, आपले जे अधिकार आहेत, आपली जी कर्तव्य आहेत, आपल्या ज्या मर्यादा आहेत त्यांची सुरुवात होते. तर आता जाता जाता आपण हे देखील सांगू इच्छितो की न्यास हा न्यासनिधी पत्राद्वारे निर्माण केला जातो की अमुक अमुक मी आहे आणि माझ्या मिळकतीचं मा-, माझ्या मालकीची ही मिळकत आहे आणि ही मिळकत ही न्यास म्हणून मी निर्माण करत आहे आणि श्री अ, श्री ब, सौ क, सौ ड वगैरे यांना मी विश्वस्त म्हणून नेमत आहे. आणि मग न्यास निर्मितीमध्ये आपल्याला हे देखील लक्षात येईल की ज्या अत्यंत दानशूर व्यक्ती असतात, समाजाचे जे भूषण असतात, अशा दानशूर व्यक्तींनी आपल्या स्वकष्टार्जित मिळकतींचा मृत्यूपत्राद्वारे त्यांना सुद्धा न्यास निर्माण करता येतो. मृत्यूपत्राद्वारे न्यास निर्माण करणं आणि विश्वस्तनिधी पत्राद्वारे सुद्धा न्यास निर्माण करणं. तर जेव्हा आपली विश्वस्त म्हणून नियुक्ती होते त्या क्षणापासून आपली कर्तव्य, आपल्या जबाबदाऱ्या, आपले अधिकार आणि आपल्या मर्यादा सुरू होतात. तर आता आपण पाहिलं की मृत्यूपत्राद्वारे जो न्यास निर्माण केला जातो ते मृत्यूपत्र, मृत्यूपत्राचा अंमल हा मृत्यूपत्र जी व्यक्ती लिहून ठेवते त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर मृत्यूपत्राचा अंमल सुरू होतो. आणि ज्या न्यासांची निर्मिती ही मृत्यूपत्राद्वारे झालेली आहे आणि अशा मृत्यूपत्राद्वारे जे न्यास निर्माण करण्यात आलेले आहेत अशा न्यासाचे जे विश्वस्त असतात त्यांची ही जबाबदारी असते की त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्या मृत्यूपत्राचा दाखला, प्रोबेट्स, तो दाखला मिळाल्यानंतर सहा महिन्यांच्या आत किंवा त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर तीस दिवसांच्या आत यापैकी जी कोणती तारीख किंवा वेळ अलीकडे येते त्या तारखेपर्यंत आपणा विश्वस्तांचं हे कर्तव्य आहे की आपणास ज्या विश्वस्त निधीचे विश्वस्त म्हणून नियुक्त करण्यात आलेले आलेले आहे त्या विश्वस्त निधीची, त्या न्यासाची नोंदणी करण्यासाठी आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जे सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय आहे ते ते आपण विश्वस्त म्हणून न्यास नोंदणीसाठी अर्ज करणं हे आपलं कर्तव्य आहे, बंधनकारक आहे.
आणि त्यानंतर इतर जे न्यास असतात, जे न्यासनिधी पत्राद्वारे, ट्रस्ट डीडद्वारे जे निर्माण होतात, ज्या क्षणी आपली नियुक्ती झालेली आहे त्या तारखेपासून तीन महिन्यांच्या आत विश्वस्त म्हणून आपण त्या न्यासाची नोंदणी करण्यासाठी आपापल्या जिल्ह्यातील सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयामध्ये अर्ज करणं हे आपणावर बंधनकारक आहे. आणि त्यानंतर विश्वस्तांची जी विश्वस्तांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सुरू होतात. आणि विश्वस्तांच्या प्रमुख जबाबदाऱ्यांमधील किंवा सर्वात जास्त महत्त्वाची प्रमुख जबाबदारी ही आहे, तिचं वर्णन हे अत्यंत एका वाक्यामध्ये करता येईल. म्हणजे कायदेशीर अत्यंत मोठमोठ्या शब्दांचा, जडजंबाळ शब्दांचा उपयोग न करता एका वाक्यामध्ये सांगता येईल की एखादी सज्ञान आणि सुज्ञ व्यक्ती आपल्या स्वतःच्या घराची म्हणजे आपल्या मिळकतीची जी काही काळजी घेते, ज्या प्रकारे काळजी घेते, अगदी त्याच प्रकारे तंतोतंतपणे वेळेवर त्या न्यास मिळकतीबाबत आपण कृती करणं म्हणजेच आपल्या जबाबदाऱ्या आहेत. आपण आपल्या घराची काळजी कशी घेतो हे आपल्या लक्षात आहेच. त्याची रंगरंगोटी करतो, त्याचे कर भरतो, त्याला कुठं काही आपल्या इमारतीला कुठं तडे गेलेले आहेत का हे पाहतो, त्याला स्वच्छ ठेवतो, आपण तिथं राहतो म्हणून त्याला स्वच्छ ठेवतो, निगा राखतो. अशाच प्रकारे आपण विश्वस्त असलेल्या जर दोन खुर्च्या असतील तर थोडे पाहावं स्टाफनी, असल्या तर पाहावं, एक दोन तीन खुर्च्या असल्यास पाहावं, कारण विश्वस्त थांबले दिसतात, बाहेर तरी बसा वाटल्यास. तर अशा प्रकारे ज्या प्रकारे मी माझ्या घराची, माझ्या शेताची, माझ्या मिळकतीची ज्या प्रकारे काळजी घेतो, अगदी त्याच प्रकारे तशीच तंतोतंत काळजी घेणं, त्या न्यास मिळकतीचं व्यवस्थापन आणि प्रशासन करणं हे आपणा विश्वस्तांचं कर्तव्य आहे. आणि मग त्यानंतर विश्वस्तांचे न्यास मिळकतीबाबतचे अधिकार काय आहेत, तर विश्वस्तांचे या न्यास मिळकतीचं संरक्षण, संगोपन, जतन आणि संवर्धन करण्यासाठी जी जी कार्य करणं आवश्यक आहे ती ती सर्व कामं, ती ती सर्व कृत्य वेळेवर करणे हे आपले अधिकार आहेत. ती कामे करणे, ती कामे करवून घेणे हे आपले अधिकार आहेत. मग त्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया सुद्धा त्यामध्ये येते.
शासन दरबारी त्यासाठी प्रतिनिधित्व करणं या देखील बाबी त्यामध्ये येतात. तर अशी ही आपल्या आपल्या सर्वांचे हे अधिकार आहेत. आणि त्यानंतर आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत या जबाबदाऱ्यामध्ये न्यास मिळकतीपासून, न्यास मिळकतीमधून जे काही उत्पन्न येतं, मग ते वर्गणी स्वरूपात असेल, देणगी स्वरूपात असेल किंवा इतर कोणत्याही स्वरूपात असेल, तर त्या न्यास मिळकतीच्या उत्पन्नाचा विनियोग हा सुज्ञ व्यक्तीप्रमाणे त्या न्यासाच्या निर्मितीच्या दस्तामध्ये, ट्रस्ट डीडमध्ये जे उद्देश, जे नियम त्या न्यास निर्मात्यांनी किंवा त्या न्यास निर्मात्रींनी आखून दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे आणि प्रचलित कायद्यांप्रमाणे, आणि जर दिले तर धर्मादाय आयुक्तांनी जे काही आदेश असतील त्या आदेशांप्रमाणे आपण कृती करणे हे आपलं कर्तव्य आहे. आणि मग त्यानंतर आता न्यासाचं उत्पन्न असतं. एखादा धार्मिक स्वरूपाचा जर न्यास घेतला आपण तर त्या मंदिरामध्ये, त्या धर्मस्थळामध्ये, त्या मंदिराला येणाऱ्या, त्या धर्मस्थळाला येणाऱ्या भाविकांतर्फे ज्या काही वस्तू भेट स्वरूप दिल्या जातात, मग त्या रोख स्वरूपात असतील किंवा वस्तू स्वरूपात असतील, तर त्या सर्व उत्पन्नाचा हिशेब ठेवणे हे आपणा सर्व विश्वस्तांचं कर्तव्य आहे. आणि असे हिशेब ठेवल्यानंतर आर्थिक वर्षामध्ये, आपल्या भारत देशाचं आर्थिक वर्ष हे एक एप्रिल ते एकतीस मार्च असं आहे. तर या कोणत्याही कोणतंही आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी एक महिना आधी आपल्या न्यासाचं पुढील आर्थिक वर्षाकरिताचं अंदाजपत्रक, budget हे सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयाला सादर करणं हे आपणा सर्व विश्वस्तांचं कायदेशीर कर्तव्य आहे. आणि त्यानंतर आता आपण सांगितलं की हिशेब आज हिशेब हे चोख ठेवले पाहिजेत, त्यासाठी योग्य त्या नोंदवह्या ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्यानंतर आर्थिक वर्षाच्या अखेरीस आपण जे आपण ज्या न्यासाचे विश्वस्त आहोत त्या न्यासाचे आपण चोख हिशेब ठेवल्यानंतर त्या आर्थिक वर्षाच्या अखेरच्या दिवशी एकतीस मार्च ते सर्व हिशेब जे आहेत त्यांचं संतुलन करणं, to balance the accounts which you have kept, आपण जे हिशेब ठेवलेले आहेत त्यांचं संतुलन करणं हे आपणा सर्व विश्वस्तांचं कर्तव्य आहे. आणि हे संतुलन आपण केल्यानंतर ह्या सर्व हिशेबांचं विहित नियुक्त लेखा परीक्षकामार्फत त्याचं लेखा परीक्षण, ऑडिट करून घेणं हे आपणा सर्व विश्वस्तांचं कर्तव्य आहे. आणि कायद्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की सनदी लेखापाल, चार्टर्ड अकाउंटंट यांच्यामार्फत किंवा या महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियमा अंतर्गत जे प्रमाणित लेखा परीक्षक नियुक्त झालेले आहेत, सर्टिफाईड ऑडिटर्स, त्यांच्यामार्फत आपण ज्या न्यासाचे विश्वस्त आहात त्या न्यासाच्या आपण चोख ठेवलेल्या आणि संतुलित केलेल्या हिशेबांचं लेखापरीक्षण करून घेणं आणि ते सादर करणं कुणाला? सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयाला. हे आपणा सर्व विश्वस्तांचं हे कर्तव्य आहे. आणि त्यानंतर न्यासाचा कारभार करताना, प्रशासन करताना, व्यवस्थापन करताना हे न्यासाचं प्रशासन, व्यवस्थापन, प्रशासन हे एखादी सुज्ञ व्यक्ती त्याच्या स्वतःच्या मिळकतीची ज्या प्रकारे काळजी घेईल, काटेकोरपणे त्याचं जतन करेल, संवर्धन करेल, अगदी त्याचप्रमाणे आपण सुद्धा या न्यास मिळकतींचं जतन संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य असल्यामुळे त्यासाठी इतर ज्या काही बाबी आहेत त्या देखील बाबी आपण करणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. आणि आपण विश्वस्त म्हणून जेव्हा न्यासाचा कारभार, व्यवस्थापन आणि प्रशासन करत असता तेव्हा त्या न्यास मिळकतींचा ऱ्हास होऊ नये, त्या न्यास मिळकतीच्या उत्पन्नाचं जतनच नव्हे तर संवर्धन व्हावं आणि ते जतन आणि संवर्धन करणं हे देखील आपणा सर्व विश्वस्तांचं कायदेशीर कर्तव्य आहे. आता याचं उदाहरण घेता येईल. एखादं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये दररोज असंख्य भाविक येतात, त्या मंदिराला दान देतात, देणगी देतात, रोख स्वरूपामध्ये किंवा वस्तूंच्या स्वरूपामध्ये.
तर आता माझ्या मंदिरामध्ये जी दानपेटी ठेवलेली आहे त्या दानपेटीमध्ये दररोज रकमा जमा होत आहेत. मग त्या रकमा या ज्या आहेत त्या फक्त जमा करून त्या नोटांची बंडल ही फक्त मोजून काय कपाटामध्ये किंवा जे काही तळघर असेल तिथे काय सुरक्षित ठेवायचे काय, तर तसं नाही आहे. तर जी काही रक्कम त्या न्यासासाठी भाविकांनी, त्या न्यासाच्या लाभार्थ्यांनी दिलेली आहे त्या उत्पन्नाचं संवर्धन करणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. जर आमच्या न्यासाकडे रोख रकमा आलेल्या असतील, आपल्याला अंदाज येतो की आपल्या न्यासाच्या व्यवस्थापनासाठी, धार्मिक कार्यांसाठी किती रक्कम खर्च होते आणि मग जी उर्वरित होते त्या रकमा या या कायद्यानं जी चाकोरी आखून दिलेली आहे त्या चाकोरीमध्ये त्या निकषा ते निकष ज्या बँका पूर्ण करतात अशा बँकांमध्ये या ज्या रकमा गेल्या तीन वर्षामध्ये उदाहरणार्थ ज्या आपल्याकडे पडून आहेत, साचून आहेत, त्या रकमा गुंतवणं. आणि कायदा हा सांगतो की प्रामुख्यानं या रकमा या राष्ट्रीयीकृत बँकांमध्ये गुंतविल्या पाहिजेत. आता राष्ट्रीयीकृत बँका कशा ओळखायच्या सर्वांना काय माहीत नाही आहे. तर आपण जर पाहिलं तर ज्या बँकांच्या नावामध्ये शेवटी लिमिटेड, मर्यादित हा शब्द नसतो. आता पाहतो ना, H D F C bank limited, Siddheshwar Sahakari bank limited, जे लिमिटेड ज्या बँकांच्या नावामध्ये शब्द नाही आहे. उदाहरणार्थ Maharashtra bank, Vijaya bank, Punjab national bank, थोडक्यात भारत सरकारच्या मालकीच्या बँका. आणि जर त्या आपल्या गावामध्ये उपलब्ध नसतील तर आपल्या गावामध्ये किंवा निकटतम जे काही पोस्ट ऑफिस आहे तिथं एक बँक असते, पोस्टल सेव्हिंग्ज बँक. तर आपल्या रकमा या त्या पोस्टल सेव्हिंग्ज बँकेमध्ये ठेवणे, आपल्या रकमा या त्या पोस्टल सेव्हिंग्ज बँकेमध्ये डिपॉझिट करणे, ठेवी म्हणून ठेवणे. तर हे आपणा सर्व विश्वस्तांचं कर्तव्य आहे. आणि त्यानंतर या न्यासांचा कारभार, प्रशासन, व्यवस्थापन पाहत असताना न्यास मिळकतींच्या संरक्षणासाठी ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा अवलंब करणं आणि मग विश्वस्त म्हणून न्यासाचा कारभार, व्यवस्थापन आणि प्रशासन करत असताना या न्यास मिळकतींचा ऱ्हास होऊ नये यासाठी कायद्यामध्ये काही विशिष्ट शब्द आलेले आहेत. त्यासाठी शब्द येतात मालफिजन्स, मिसफिजन्स अँड नॉन फिजन्स कायदेशीर शब्द आहे ते. तर याचा आपल्या साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असं भाषांतर होईल, मालफिजन्स, दुष्कृत्य, malfeasance, malpractice for advocate. तर आपण जेव्हा व्यवस्थापन करता तेव्हा ते दुष्कृत्याकडे जाऊ नये याची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. आणि त्यानंतर मिसफिजन्स, अपकृत्य. आता आम्हाला कार्यक्रम आयोजित करायचा आहे आणि आम्हाला एक पर्याय आहे की कार्यक्रमस्थळी जाण्यासाठी काही वाहनांची सोय आहे. जर सिटी बस असेल तर सिटी बस न जाणं, त्यासाठी विशेष ओला किंवा उबेरची टॅक्सी न करणं, म्हणजे जे काही माझं कर्तव्य आहे ते चुकीच्या पद्धतीनं करणं किंवा अपुऱ्या पद्धतीनं करणं. तर जे आपलं कर्तव्य आहे ते चुकीच्या पद्धतीनं न करणं, अपुऱ्या पद्धतीनं न करणं हे मिसफिजन्स. आणि त्यानंतर नॉन फिजन्स, कर्तव्यच्युती, कर्तव्य न करणं, हे देखील आपल्यावर ज्या आपल्या ज्या मर्यादा आहेत त्या मर्यादेच्या कक्षेमध्ये येतं. उदाहरणार्थ थोड्या वेळापूर्वी आपण पाहिलं की न्यासाच्या विश्वस्तांनी आर्थिक वर्ष संपण्याच्या एक महिना अगोदर अंदाजपत्रक सादर करणं हे बंधनकारक आहे. आपल्या न्यासाच्या आपण चोख ठेवलेल्या हिशेबांचं संतुलन करणं, त्याचं लेखापरीक्षण करून घेणं आणि ते सादर करणं, ही कर्तव्य जी काय आहेत ही कर्तव्य न करणं. आता आपल्या अशी अनेक उदाहरणं देता येतील. तर या प्रकारे आपण विश्वस्त म्हणून आपले जे काही अधिकार आहेत ते आपण अधिकार, ती कर्तव्ये आपण वेळेवर केलीच पाहिजे आणि त्याच वेळी त्याच्या मर्यादा सुद्धा आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. आणि त्यानंतर आपली जी काही कर्तव्य आहेत, आता संबंधित सक्षम अधिकारी जे आहेत, धर्मादाय आयुक्त आहेत, ते काही आदेश देत असतात, त्या आदेशांचं अनुपालन करणं. आपण विश्वस्त आहात, आपण ऐकलं असेल की या कायद्याप्रमाणे कलम एक्केचाळीस अ अन्वये न्यासाच्या सुयोग्य व्यवस्थापनाकरता, प्रशासनाकरता सुद्धा धर्मादाय आयुक्त साहेब हे वेळोवेळी निर्देश देत असतात, डायरेक्शन्स देत असतात. मग त्यामध्ये निवडणुका घेण्याचे जर आदेश असतील तर त्या निवडणुका घेणं हे आपणा सर्व विश्वस्तांचं कर्तव्य आहे. आणि जर आपल्या ज्या काही या जबाबदाऱ्या आहेत, जी काही आपली कर्तव्य आहेत, ज्या आपल्या मर्यादा आहेत, आपणावर जी काही बंधनं आहेत, त्या मर्यादा आपण जर राखल्या नाही, आपली कर्तव्य जर आपण केली नाही, तर त्याबाबत धर्मादाय आयुक्तांना, विश्वस्त मंडळींना त्यांच्या विश्वस्त पदावरून पदभ्रष्ट करण्याचा, बडतर्फ करण्याचा किंवा त्यांना प्रतिबंधात्मक आदेश देण्याचा जो अधिकार असतो त्या अधिकारांचा वापर केला जाऊ शकतो. आणि मग असे अधिकार हे कोणकोणत्या परिस्थितीमध्ये धर्मादाय आयुक्तांकडून अशा अधिकारांचा उपयोग केला जाऊ शकतो, त्या जर बाबी आपण पाहिल्या, ती उदाहरणं जर आपण पाहिली तर ती सर्व उदाहरणंही यापूर्वी आपण पाहिलेलं आहे की हिशेब ठेवणे, लेखापरीक्षण करून घेणे, न्यासाचं न्यासाच्या मिळकतींचं ज्या प्रकारे एखादी सुज्ञ व्यक्ती ही स्वतःच्या मिळकतीची, स्वतःच्या घराची ज्या प्रकारे जबाबदारी जबाबदारी घेते, त्याचं जतन संवर्धन करते, त्याच प्रकारे जर आपण ते जतन संवर्धन केलं नाही तर विश्वस्तांविरुद्ध कायद्याचा बडगा सुद्धा उगारला जाऊ शकतो. आणि यामध्ये आपण न्यासाचं व्यवस्थापन आणि प्रशासन करत असताना कशा प्रकारे वर्तन केलं पाहिजे, एखाद्या सुज्ञ व्यक्तीसारखं. मी उदाहरण दिलं आपल्याला, आपल्याला जायचं आहे, सिटी बस देखील आहे, त्याचं तिकीट हे पाच ते दहा रुपये आहे, परंतु ती जर आपण ओला टॅक्सी किंवा उबेर टॅक्सी बोलावली तर तीनशे रुपये खर्च येईल. तर हे अत्यंत सूक्ष्मसं असं उदाहरण आहे. आर्य चाणक्यांचं उदाहरण दिलं जातं की आर्य चाणक्य जेव्हा काम करत तेव्हा देखील लोक यायचे. एकदा ह्या पामरासारखाच व्यक्ती गेला तिथं, तर आर्य चाणक्य जिथं लिहित बसले होते त्यांच्या समोरचा जो दिवा होता तो त्यांनी विझवला आणि दुसरा दिवा लावला. त्यांनी विचारलं की आचार्य, आपण हा दिवा का विझवला आणि दुसरा दिवा का लावला? अत्यंत काळजीपूर्वक ऐकावं आपण की विश्वस्तांच्या जबाबदाऱ्या काय ते लक्षात येईल. आर्य चाणक्य म्हणाले की आपण येण्यापूर्वी जे मी काम करत होतं ते माझं शासकीय सेवक म्हणून काम होतं, राजसेवक म्हणून काम होतं, आणि आपण मला वैयक्तिक भेटण्यासाठी आलेले आहात आणि माझं शासकीय काम हे संपलेलं आहे, माझं वैयक्तिक काम सुरू झालेलं आहे. आणि म्हणून त्या दिव्यामधील जे तेल जे शासकीय आहे ते देखील माझ्या खाजगी कामाकरता वापरू नये म्हणून मी माझा स्वतःचा हा खाजगी दिवा लावलेला आहे. तर आदरणीय जनहो, आपणासमोर विश्वस्तांची जी कर्तव्य आहेत, ज्या जबाबदाऱ्या आहेत, ज्या मर्यादा आहेत, त्या देखील सर्व अत्यंत शक्यतो साध्या सोप्या शब्दांमध्ये सांगण्याचा या पामराने प्रयत्न केलेला आहे.